नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
मिरज हायस्कूलमध्ये सामाजिक संस्थेच्या वतीनं विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या उपस्थितीत डॉक्टर परमशेट्टी चॅरिटी ट्रस्ट, क्रीडाय इत्यादी सामाजिक संस्था यावेळी उपस्थित होत्या. मुख्याध्यापक राजेंद्र नागरगोजे यांनी प्रास्ताविक करून उपस्थितांचे स्वागत केलं. यावेळी विद्यार्थी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप माननीय आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या हस्ते करण्यात आले. स्मृती पाटील, उपायुक्त तथा मिरज हायस्कूल प्रशासक यांनी यावेळी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना आपण सामाजिक जाणीवा जाग्या ठेवल्या तर आपण एक चांगला सामाजिक घटक म्हणून नावारूपाला येऊ. सर्वांनी विविध उपक्रमात सहभागी होण्याचं वचन घेतले. आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांनी यावेळी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना आपली गोष्ट सांगून मुलांना चांगला अनुभव दिला. इंग्रजी भाषेबद्दल भीती बाळगू नये. इंग्रजी एक भाषा आहे. शिक्षण घेत असताना इंग्रजीबद्दलची भीती बाळगण्याने मी 6 महिने माझ्या मित्रांशी संवाद साधला नाही, पण एक दिवस ठरवून मी चांगला संवाद साधला आणि मनातली भीती निघून गेली. विद्यार्थ्यांशी बोलताना आत्मविश्वास वाढवला पाहिजे. उपायुक्त संजीव आहुळ, उपायुक्त स्मृती पाटील, डॉक्टर विनोद परमशेट्टी, अध्यक्ष Paramshetti charity trust, doctor Mahesh Shah, Jayraj Sagare, अध्यक्ष क्रीडाई सांगली, आनंदराव माळी, उपाध्यक्ष क्रीडाई, दिलीप पाटील, चिटणीस क्रीडाई इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
तुमच्या सगळ्यांच्या सोबत येऊ शकलो नाही, उपस्थित राहू शकलो नाही, कारण मला खूप आवड होती, खूप इच्छा होती की पहिल्या दिवसाची जो उत्साह असतो तो उत्साह मला बघायचा होता की मुलं कशा प्रकारे शाळेत परत येतात उन्हाळ्याच्या सुट्ट्यानंतर. पण काही कारणास्तव मी येऊ शकलो नाही. पण त्यामुळे मला आज हा कार्यक्रम ठेवावा लागला की मला आता मुलांना भेटायचा तर आहे, तर काय कारण सांगू शकतो मी भेटण्यासाठी, तर या कार्यक्रम आपण आज ठेवलो आहे. तर या कार्यक्रमाचा उद्देश दुपट, एक आपण जे विद्यार्थ्यांना जे आपल्याला गणवेश वाटप करायचं आहे, वह्या वाटप करायचं आहे किंवा एक विद्यार्थ्याच्या मनात एक नवीन उपक्रमाबद्दल जे भावना निर्मिती करायची आहे त्याबद्दलचा एक उद्देश होता. आणि दुसरा भेट, सहज.